नमस्कार मित्रांनो, हलाल आणि हराम या गोष्टी काही मी आपल्याला सांगायची गरज नाही आहे, पण आता कर्नाटक सरकारनेही आपल्या बजेटमध्ये एक हलाल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात हलाल कोणाला केलं आहे आणि हराम कोण आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, पण कर्नाटक सरकारचं जर बजेट तुम्ही बघितलं, अर्थसंकल्प, तर त्याच्यामध्ये ज्या सढळ हाताने आणि ज्या खुलेआमपणाने मुस्लिम समाजासाठी तरतूद केलेले आहेत ते बघता काँग्रेस सरकार या देशामध्ये एका प्रकारे दोन धर्मामध्ये विभागणी तर करत नाही ना अशी शंका येते. सगळ्यात खटकणारी गोष्ट म्हणजे सरकारी कंत्राटं, त्यातली 4% कंत्राटं अल्पसंख्याकांसाठी म्हणजे मुसलमानांसाठी देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही सरकारी कंत्राटं देताना अशा प्रकारे जाती आणि धर्माच्या आधारावर भेदभाव कसा करू शकता हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. आणि मुस्लिम कंत्राटदार म्हणजे काय, त्या कंत्राटदाराकडे कामगार पण सगळे मुसलमान असणार का हिंदू असणार का काय, म्हणजे पण अशा प्रकारे तरतूद कर्नाटक सरकारने केलेली आहे. हा विषय एवढाच थांबत नाही, तर कर्नाटकातल्या 100 उर्दू माध्यमाच्या शाळांना 400 कोटी रुपयांचा निधी देण्यात आलेला आहे, तो त्याला सांगितलेला आहे, त्याची तरतूद केलेली आहे. बघा, म्हणजे कालच विषय घेतलेला, तामिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांनी दक्षिणेतल्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. त्यांनी कशा प्रकारे दक्षिण भारताविरुद्ध अन्याय होतोय, आमच्यावर हिंदी थोपवण्याचा प्रयत्न होतोय आणि त्याच्याविरुद्ध दक्षिणेतल्या राज्यांनी एकत्र यायला पाहिजे असं आवाहन केलेलं आहे. त्याच्यात अर्थातच काँग्रेसचं सरकार जिथे तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, सगळ्यांनी त्याला हो ला हो सुरात सूर मिसळलेला आहे. असं असताना कर्नाटकमध्ये उर्दू शिकायला उर्दू शाळांना प्रत्येकी 4 कोटी रुपयांचा निधी, 400 कोटी रुपयांचा निधी उर्दू शाळांना. मग त्याच्यामुळे कर्नाटकवर, कर्नाटकची भाषा असलेल्या कन्नडावर प्रभाव होत नाही का? पण मतांसाठी सगळं काही माफ आहे आणि 400 कोटीची तरतूद याच्यासाठी ठेवलेली आहे. आणखीन एक तरतूद म्हणजे ती पण बघा किती विस्मयकारक आहे. जे गरीब घरातील अल्पसंख्याक अशी जी जोडपी असतील की जे साध्या पद्धतीने लग्न करतील, म्हणजे हल्ली थोडक्यात आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळे असतात, मुख्यतः हिंदूच अशा लग्नांमध्ये सहभागी होतात. पण अशा प्रकारे अल्पसंख्याकांनी कमी खर्चात लग्न करायचं ठरवलं तर त्यांना सरकारकडनं 50,000 रुपयाचा ऐवज 50,000 रुपये देण्यात येतील. पण त्याच्यातही मेख अशी मारून ठेवलेली आहे की ते 50,000 रुपये थेट जोडप्यांना न देता जी NGO अशा प्रकारची लग्न आयोजित करतील त्या NGOला लग्नामागे 50,000 रुपये, म्हणजे त्यांना पैसा हडपायला पण चांगली संधी कर्नाटक सरकारने ठेवलेली आहे. कारण किती लग्न लावली याचा हिशोब तुम्ही विचार करू शकता आणि त्यातले किती पैसे त्या खरोखर जोडप्यांना मिळतील. पण 50,000 रुपयाची तरतूद अल्पसंख्याकांसाठी, जर त्यांनी साध्या पद्धतीने लग्न केली तर त्यांना एक सरकारकडनं लग्नाची शगुन गाठ म्हणून किंवा भेट म्हणून, आहेर म्हणून काही म्हणा, 50,000 रुपये कर्नाटक सरकार करणार आहे. इथे या सगळ्या गोष्टी सुरू होतात. त्याच्यातनं पुढे वक्फ प्रॉपर्टीज, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वक्फचा कशा प्रकारे दुरुपयोग केला जातो. कोणत्याही जमिनीवर वक्फ प्रॉपर्टी असल्याचा दावा केला जातो आणि या वक्फ प्रॉपर्टीच्या देखभाल आणि दुरुस्तीसाठी कर्नाटक सरकार 150 कोटी रुपयाचा त्यांनी तरतूद केलेली आहे. त्याच्यानंतर मदरशांमध्ये संगणक आणि स्मार्ट बोर्ड आणि अन्य चांगल्या सुविधा पुरवण्यासाठी तरतुदी केलेल्या आहेत. अल्पसंख्याक समाजासाठी कॉलनीज बांधण्यासाठी 1000 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. म्हणजे खरं तर PM आवास योजनेच्या अंतर्गत जी घरं बांधली जातात त्यातला एक मोठा हिस्सा, लोकसंख्येपेक्षा खूप मोठा हिस्सा अल्पसंख्याक समाजाला मिळतो. पण कर्नाटक सरकारने त्यांच्यासाठी वेगळ्या कॉलनी बांधण्यासाठी 1000 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. त्याच्यानंतर 62 मोरारजी देसाई निवासी शाळा आहेत. निवासी शाळा कर्नाटकमधल्या, त्यांना मोरारजी देसाई निवासी शाळा असं नाव दिलेलं आहे. अशा 62 शाळांमध्ये अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी कॉमर्स फॅकल्टी सुरू करायला त्याच्यासाठी 1000 कोटी रुपयांची, त्याच्यासाठी सॉरी किती आकडा किती माहिती नाही, पण तरतूद त्याच्यासाठी तरतूद केलेली आहे. मौलाना आझाद, म्हणजे हे अल्पसंख्याकांची पानं खूप जास्त आहेत आणि त्यामुळे मी काही सगळं वाचत नाही. तुम्ही त्याची लिंक शेअर करतो वाटल्यास बजेट स्पीचची, त्याच्यातल्या तुम्ही अल्पसंख्याकांच्या तरतुदी वाचू शकता. महत्त्वाच्या तरतुदी मी फक्त तुम्हाला सांगतो. पण एका प्रकारे शिक्षणात हे दिल्यानंतर नवीन हज हाऊसचं निर्माण करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आणि हे हज हाऊस फक्त हजला जाणाऱ्या लोकांसाठीच असणाऱ्या अशातला भाग नाही. त्या हज हाऊसमध्ये मुक्त विद्यापीठाचं केंद्रही स्थापन करणार आहेत. म्हणजे हजला जाता जाता अभ्यास करायचा 6 महिने वगैरे, तर त्याची पण तरतूद, म्हणजे तिकडे हज हाऊसमध्ये राहून स्वस्त दरात राहून तिथे अभ्यास करावा म्हणून Karnataka state open university, Karnataka राज्य मुक्त विद्यापीठ, त्याची शाखा, त्याचं केंद्र या हज हाऊसमध्ये, नवीन उभारल्या जाणाऱ्या हज हाऊसमध्ये करण्याचं ठरवलेलं आहे.
त्याच्यानंतर बेंगळुरूला आणखीन एक हज हाऊसची बिल्डिंग बांधायचं, त्याच्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद केलेली आहे. आणि थोडक्यात म्हणजे या आपल्या सरकारच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्यांचे फायदे मुस्लिम समाजापर्यंत पोचावे यासाठी कर्नाटक अधिक सक्रियपणे काम करणार आहे. आता कर्नाटकच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपल्याला आठवत असेल, कर्नाटकमध्ये जेव्हा भाजपचं सरकार होतं तेव्हा खास करून कोस्टल कर्नाटका म्हणजे त्याच्यातही दक्षिण कन्नडा जो भाग आहे, म्हणजे जो केरळला लागून आहे, कारण केरळचा हा जो सगळा भाग आहे मलबारचा, मलबार कोस्टलाईन ज्याला म्हणतात, मलप्पुरम, कासारगोड हा जो सगळा भाग आहे, या भागात खूप मोठ्या प्रमाणावर जिहादी इस्लामचा सुळसुळाट झालेला आहे आणि हा सगळा भाग तो कर्नाटकमध्येही पसरलेला आहे. आपल्याला आठवत असेल कोस्टल कर्नाटकाचा म्हणजे जो यासीन भटकळ आहे तो भटकळ हा कर्नाटकच्या किनाऱ्यावरचं भटकळ गाव आहे. आणि हे फक्त भटकळवर नाही आहे, भटकळ, उडुपी, नंतर मारवंथाने असे सगळे ज्या तिथे खूप हे खरोखर गोव्याला लाजवतील आणि केरळाला लाजवतील इतके सुरेख बीचेस कर्नाटकमध्ये आहेत. आणि पूर्वी या भागात काही उपद्रव नव्हता, पण मधल्या काळात 80च्या दशकात, 90च्या दशकात या सगळ्या भागातनं खूप मोठ्या संख्येने लोक आखातात गेले आणि या आखातात त्यांचं बऱ्याच ठिकाणी रॅडिकलायझेशन झालं, इस्लामिक मूलतत्ववादांनी त्यांना भुरळ घातली आणि मग त्याच्यानंतर त्यांनी हा अरब वहाबी, सुन्नी वहाबी इस्लाम त्यांनी कर्नाटकाच्या किनाऱ्यावर आणला आणि त्याचा परिणाम असा झाला की तुम्हाला शाळकरी मुली पण बुरखे घालून शाळेत जायला, आणि त्याच्यावरून आपल्याला आठवत असेल ती मुस्कान म्हणून कोणतरी तरुणी होती की कॉलेजमध्ये मला बुरखा घालून जायचा आहे, युनिफॉर्म असला तरी चालेल पण मी बुरखा घालूनच कॉलेजमध्ये जाणार, चेहरा झाकून किंवा डोक्यावर हिजाब घेऊन. आणि त्याच्या विरुद्ध जे आंदोलन झालं आणि त्याचे लोण देशात सगळीकडे आणि जगभरातनं त्याला टूलकिट गँगच्या माध्यमातून त्याला मदत करण्यात आली. त्यावेळेला हिंदुत्ववादी संघटनांनीही तिथे मोठ्या प्रमाणावर आंदोलन केले की तुम्ही जर बुरखे घालणार असेल तर आम्ही पण भगव्या शाली आणि भगवे दुपट्टे वगैरे घालून आम्ही तिथे कॉलेजला येऊ. याच्यावरनं सगळं वातावरण पेटलं होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भागात पर्यटनाला खूप संधी आहे आणि त्याच्याबाबतचीच मी बातमी वाचत होतो की कर्नाटकचे पर्यटन मंत्री त्यांनीच सांगितलं की या भागामध्ये पर्यटनाला खूप संधी आहे, पण कम्युनल हार्मनी म्हणजे सारखे हिंदू मुस्लिम वाद पेटतात त्याच्यामुळे पर्यटन होऊ शकत नाही. कसं होणार पर्यटन?
पर्यटकांना ज्या प्रकारचं वातावरण पाहिजे तिथे जर तुम्ही गेलात, खरोखर मी एकदाच म्हणजे याच्यापासनं मँगलोरपासनं ते गोव्यापर्यंत रोड ट्रिप केलेली होती आणि या सगळ्या किनारी भागातनं आलेलो होतो. खरोखर अतिशय सुंदर समुद्र किनारे, स्वच्छ, अजिबात कुठलीही तिथे गर्दी नाही. आणि पण तिथे जो सगळा तिथे गेल्यावर तुम्ही आपण शेजारच्या देशात आल्यासारखं जे वाटतं किंवा अरब देशात आल्यासारखं वाटतं, त्याच्यातनं कोणते पर्यटक तिकडे येतील? खरोखर म्हणजे मी मालपे बीच म्हणजे या ह्याच्यापासनं उडुपीपासनं 10 किलोमीटर, उडुपीला खूप प्रसिद्ध श्रीकृष्ण मंदिर आहे, त्याच्यापासनं जवळच हे मालपे बीच म्हणून आहे. इतका निळा समुद्र आणि प्रचंड मोठा बीच, पण संध्याकाळी 7-7:30ला आम्ही गेलेलो तेव्हा टुरिस्ट सीझन सुरू व्हायचा होता, पण शुकशुकाट, एक काही खायलाही मिळत नाही, कारण या भागातली जी वस्ती आहे त्याच्यामुळे एका प्रकारे पर्यटनाला आडकाठी होते. पण त्याच्यात जर दोष कोणाचा असेल तर तिथे एक प्रकारे अप्रत्यक्षपणे शरिया लागू करणाऱ्या लोकांचा त्याच्यामध्ये जर दोष असू शकतो. कर्नाटक सरकारला तिथे पर्यटन खरं विकसित करायचं आहे, काँग्रेस सरकारला, पण शांतिप्रिय लोकांना कसं दुखावणार हा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकारच्या तरतुदी राज्याच्या अर्थसंकल्पात सादर करताना काँग्रेसनी हे दाखवून दिलेलं आहे की आम्ही मतांसाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो. ज्या गोष्टींसाठी आम्ही मोदी सरकारशी लढतोय की आम्हाला हिंदीचं आक्रमण मान्य नाहीये, पण उर्दू आमच्यासाठी, म्हणजे कर्नाटकच्या मुसलमानांना उर्दूची गरज काय, त्यांना कन्नडा बोलता येत नाही का? का कर्नाटकच्या मुसलमानांची भाषा उर्दू आहे? उर्दू भाषा तर उत्तर प्रदेशात आली, हैदराबादमधून आली, त्याचा कर्नाटकशी काय संबंध आहे? पण मुसलमानांची भाषा उर्दू हे अशा प्रकारे बिंबवलं जात आहे, पण त्याच्याविरुद्ध आवाज केला जाणार नाही. लग्नासाठी 50,000 रुपयाची तरतूद, म्हणजे हे असे जे विषय आहेत, एवढंच नाही तर मुस्लिम विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षणासाठी काहीतरी काही कोर्सेस केले तर त्यांना 5 लाखापर्यंत फी त्यांना परत देणार, अर्धी फी आणि मॅक्झिमम 5 लाखापर्यंत, म्हणजे 10 लाख जर त्यांनी मुलाची फी असेल तर त्यातले 5 लाख सरकार देणार. ही ही तरतूद या अर्थसंकल्पात आहेत. हे सगळं वाचून काँग्रेस कर्नाटकमधलं सरकार देशाला कुठे नेतंय हा प्रश्न पडतो. आज जे कर्नाटकमध्ये चाललंय ते देशात अन्यत्रही होऊ शकतं आणि त्यामुळे जरी वाटत असलं की काँग्रेस संपला, आता काँग्रेसला कोणी गांभीर्याने घेत नाही, पण जिथे जिथे काँग्रेसचं सरकार येतं तिथे अशा गोष्टी, आणि पूर्वी थोडं तरी काँग्रेसला चाड होती, पण आता तर अगदी खुलेआम अशा गोष्टी सुरू झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे या सगळ्या घटनांची दखल घेणं आवश्यक ठरतं. तुम्ही देखील याचा विचार करा, कारण हा विषय देशाच्या भवितव्याशी निगडीत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.